गेले कित्येक वर्ष माऊली ग्रुप ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा व तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील दिंड्यांना वाटप करत आहे. माऊली ग्रुपचे एखंडे साहेब यादव साहेब, नंदकुमार वैद्य, गजानन म्हस्के, जयेश कुलकर्णी साहेब, मोरे साहेब, चालक मामा अधिक कार्यकर्ते हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतात. चक्की वाटप कार्यक्रमांमध्ये संभाजीनगर येथील श्री रविशंकर सत्संग व ग्रुपचे महिला सदस्य सहभागी होते. ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यातील माळ सावरग येथील अनिरुद्ध महाराज यांच्या दिंडीस माऊली ग्रुपने भेट देऊन त्यांच्या आशीर्वाद व प्रसादाचा लाभ घेतला. गेले कित्येक वर्ष माऊली ग्रुप ज्ञानेश्वर पालखी सोहळा व तुकाराम महाराज पालखी या सोहळ्यातील दिंड्यांना वाटप करत येत. माऊलीचे ग्रुपचे एखंड साहेब, यादव साहेब, नंदकुमार वैद्य व गजानन म्हस्के, जयेश कुलकर्णी साहेब, मोरे साहेब, चालक मामा अधिक कार्यकर्ते यशस्वीरित्या परिश्रम घेतात. अजिंक्य महाराष्ट्र सोबत ज्ञानेश्वर पालके.